आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे पाटील यांच्याकडून उपोषण स्थगित, सरकारला काय दिला इशारा? मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज आपलं उपोषण स्थगित केलं आहे. मनोज जरांगे गेल्या पाच दिवसापासून जालन्यात अंतरवली ये सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. मराठा आरक्षणाच्या मसुद्यात सगळे सोयरेबाबतची मागणी मान्य करा आणि तशी अंमलबजावणी करा अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. याच मागणीसाठी ते उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे यांनी काल राज्य सरकारवर टीका केली होती. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ओ एस डीवरही गंभीर आरोप केले होते. यानंतर आज महाराष्ट्र सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी दाखल झालं. राज्याचे उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाई हे स्वतः या शिष्टमंडळात होते. तसेच भाजपचे आमदार रण राणा जगजित सिंग पाटील, छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचा देखील या शिष्टमंडळात समावेश होता. यावेळी मनोज जरांगे यांनी सरकार सरकारला तीस जूनपर्यंत सगळे सोयरेबाबतचा आदेश अध्यादेश काढा अशी मागणी केली. त्यावर शंभूराज देसाई यांनी एका महिन्याची मुदत वाढवून द्यावी अशी विनंती केली. पण न मनोज जरांगे सुरुवातीला एक महिन्याची मुदत वाढवून देण्यास तयार नव्हते. सरकारच्या शिष्टमंडळाने विनंती केल्यानंतर ते तयार झाले. त्यांनी सरकारला तेरा जुलैपर्यंतची मुदत दिली होती आहे. तोपर्यंत सरकारने गैरसो सगळे सोयरेबाबत निर्णय घेतला नाही तर आपण आगामी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरू असा इशाराच मनोज जरांगे यांनी यावेळी सरकारला दिला.
त्यांच्या हाताने आपण हे पाणी घेऊ. पण एक महत्वाचं सांगत राहिले की ऐका अण्णा, ऐका एक एक मिनिट. आता शक्यतो मला असं वाटतं हे आंदोलन आपण एक कमी याच्यात करावं. या गावाला त्रास होता कामा नये हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. ऐका बरं का सगळेजण, काय नंतर वाजला हे गाव पवित्र झालं. आंदोलनासाठी एक आणखी मिनिट मुद्दाम घेतो तुमचा जास्तीचा. हे हे गाव पवित्र मानलं जातं मराठा समाजात राज्यात. याला जाणून बुजून काही जण कलंकित करते. जरा मी भावना समजून घेतला, मला हट्ट नका धरत जो इथंच करायचं. मला वाटतं ह्या गावाला डाग लावू शकते. चांगलं नाव झालेलं आहे गावाचं, पवित्र नाव झालेलं आहे. याला पंढरी म्हणतात थोडक्यात मराठीची. आपला समाज इथं आल्यावर तसं म्हणतो, इथे माती कपाळाला लावतो. पण काही जणांनी जर जाणून बुजून वेळा उचलला असला तर हे गाव जितकं नावारूपाला आलं ना तितकंच कलंकित होत असतं. कारण एक लग्नात आनंदाचा दिवस असतो आणि एक एवढं जर त्या लग्नात घुसलं सगळ्या लग्नावर लोटत. तसं हे गाव पवित्र झालेलं आहे. एका दूषित माणसानं जर ठरवलं की आडत चालायचं तर आडत चालून ते कार्यक्रम होत असतो. मला वाटतं हे व्यासपीठ आता एकतर या सभागृहात ठेवा नाही आमचे बाप्पू बाप्पूची तिथं गोळे त्या गोळीत ठेवा, तिथं इकडची वर्दळ सुद्धा कमी करावी, या गावात त्रास होता कामा नये. कारण त्रास नाही झाला तरी त्रास होईल असं घडून आणून जातीय तेढ निर्माण करायचे प्रकार या गावात होणार आहे. त्याच्यामुळे हे गाव झालंय. मी राहिला खंबीर आहे, मी कुठं लढलं, मी माया मराठ्यासाठी कुठं लढलं, हे माझ्या प्रामाणिक मन सांगितलंय मी तुम्हाला. मला माहिती आहे गावाने मला त्याशी काय उत्तर दिले, गावाने मला उत्तर दिलेलं मी म्हणून तर विसरू शकत नाही. त्यांनी सांगितलं पुरा गावाला जरी गोळ्या घातल्या, पुरा गाव जरी मारलं तरी महाराष्ट्रातल्या मराठ्यासाठी आम्हाला सगळ्यांना मरायचं, पण इथलं आंदोलन हलवायचं नाही असं त्यांनी सांगितलं होतं. पण आता मी खूप जबाबदारीने तुम्हाला सांगितलंय, मंदिराला दर्शनाला त्रास नाही झाला पाहिजे. तुम्हाला काय काय विकास गावाचा राखाडा तुमच्या ते टाकून घ्या, चांदीचे डांबरी म्हणजे काय विकास करून घ्या चांगला, काय आणखी काय प्रकार असतील ते सगळं व्यवस्थित टाकून घ्या तुमचं. आमचं आंदोलन एका कोपऱ्यात जाईल, चालत चालत नाही नाही चालत त्याची बी काय अडचण नाही. आता आंदोलन चालू तरी काय करायचं, शंभर देसाई साहेब ते आपल्याला आरक्षण देते, संपला आंदोलनाचा विषय. नाही दिलं तर आपण सत्तेत जाऊन आपण घेऊ, नाही तर आपण सत्तेत नाही जायचं, नाव घेऊन पुढे पडून टाकायचे. पाडल्या पिल्या मोठा विषय आता नाही का काय चालू आहे तुम्ही इथं सध्या स्थगित आपण हे केलेलं आहे. इथं साखळी चढून देऊ फक्त हे छोटस हे ठेवू, गाववाल्याची इच्छा असली तर, नसलं तर पुढचा निर्णय आपण नंतर घेऊ एक दिवसात, एक दोन दिवसात. पण शक्यतो आता अंतरवालीचा विषय थांबवावाच असं मला वाटतं. आपण स्थलांतर का पुढं करणं आहे ना, पण हे डाग लागू नये. ग्रामपंचायतचा काय ठराव होता कारण काही वाटू नये आणि असं केल्यामुळं पळून जावं लागलं काही, त्याच्यामुळं ते करणं गरजेचं होतं. आणि याच्यात सगळ्यात जास्त आपल्या दिलीपराव दत्तने दत्तने साहेब विसरू नका, मराठीच्या लोक लक्षात असू द्या, हा विसरू नका त्या माणसाला. तेव्हा माणूस ओबीसीचा असून सुद्धा खंबीर आपल्या बाजूने उभा राहिला, ते माणूस विसरू नका. गावकरी सुद्धा वैयक्तिक आम्ही काय आज आहेत उद्या नाही आम्ही जाणार आहे, तुमचं गाव सुखी राहावं सगळं, ओबीसीने मराठीने एक जीवानं सगळ्यांना राहावं, तुमचं ताटात कधी वितुष्ट येऊ नये. तुम्ही प्रेमानं राहा, प्रेमाने काय हे तुम्हाला लय वेळ सांगितलं होतं की एक ना एक दिवस आम्ही जाणार आहे, एक ना एक दिवस आंदोलन संपणार आहे, वितुष्ट येऊ दे नका लोकांचं ऐकून. परंतु शेवटी जे व्हायला नको होतं ते घडून आणलं, ते दुसऱ्या आणायला पाहिजे होतं का, मग त्याला सांगितलं असता कसा तर ते आता आपले जात आपलेच होतं. तर असं गोष्टी त्याच्यामुळं ते झाला गेला विषय मराठ्यांनी सोडून द्या, कोणी काय काड्या केल्या हे ध्यानात ठेवू नका. हे मला खूप जबाबदारी सांगणं गरजेचं होतं, कारण पोरांच्या डोळ्यात रक्त होतं, सळसळ होतं पोर म्हणून.